नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, त्यांचा हा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या दिनानिमित्त बौद्ध उपासक अनुयायांनी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी रांगा लावल्या होत्या आणि या ठिकाणी रवी सोनकांबळे मित्रमंडळाच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन सुद्धा केलं. यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते विक्रांत दयानंद दगडे यांनी सुद्धा अभिवादन करून या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आपल्या सोबत आहेत ते काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
सर्वांना जय भीम. आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन म्हणून माननीय रविभाऊ सोनकांबळे यांच्या विद्यमाने परभणी शहरामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. बौद्ध धर्मामध्ये दान पारामितीला अनन्य असं महत्त्व आहे. या निमित्ताने रविभाऊ सोनकांबळे मित्रमंडळाचे मी हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम.
रक्तदान शिबिराबद्दल थोडी माहिती द्या.
रवी सोनकांबळे भाऊ यांनी जे उपक्रम राबविला त्यांना आमचा पाठिंबा आहे आणि ते फारच छान उपक्रम राबवतात. त्यानिमित्ताने गोरगरिबांना रक्त मिळेल आणि परत दान पारामिता पण पूर्ण आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.